भुसावळ येथून सायंकाळी सात वाजता लोहारा मुक्कामी येणारी बस ही सकाळी पावणे सहा वाजता लोहारा नेरी वराडसीम मार्गे जात होती. ती आठ ते दहा दिवसांपासून अचानक बंद केल्याने प्रवासी व सवलतधारक यांची गैरसोय सुरू झाली. अधिकारी पूर्वसूचना न देता लोहारी मार्गावरीलच बस सेवा बंद करीत आहेत. लोहारा गावावर अप्रत्यक्षपणे अन्याय नाही का? बंद केलेली बस पूर्ववत सुरू करण्यासाठी अनेक वेळा फोन करून जाब विचारला असता दिशाभूल करणारे संबंधितांकडून उत्तरे मिळत असल्याने संतप्त झालेले गावातील सामाजिक कार्यकर्ते निलेश चौधरी यांनी आज दिनांक सतरा मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजता रविराज टुरिंग टॉकीज चौफुलीवर लोहारा तालुका Pachora येथून भुसावळ आगाराची परतीला जाणारी बस अधिकारी योग्य उत्तर जोपर्यंत देत नाही तोपर्यंत येथून जाऊ देणार नाही, लोहारा गावावरच अन्याय का अशी भूमिका घेत रोखून धरली. याबाबत भुसावळ आगार प्रमुख शिवदे यांनी भ्रमणध्वनीवर फोन केला असता त्यांनी प्रतिसाद दिला नाही. सदर प्रकाराबाबत सहाय्यक वाहतूक निरीक्षक सूरज पवार यांच्याशी प्रतिनिधी यांनी चर्चा केली असता बुधवारपर्यंत पुन्हा बस सुरू केली जाईल असे आश्वासन दिले. आश्वासनाची पूर्तता न झाल्यास पुन्हा कृतीशील मार्ग घेऊ अशी भूमिका यावेळी स्पष्ट करण्यात आली. न्यायासाठी कैलास लिंगायत, गजानन चौधरी, नाना पाटील, विजय चौधरी, राजेंद्र कोळी, भिका जाधव, रवींद्रनाथ कामा पैलवान, पिंटू भोई, ईश्वर पाटील, महेंद्र खाटीक, सुधाकर भिल्ल आदींनी पाठिंबा दिला होता.
अ, पूर्ववत सुरू असलेली ही भुसावळ मुक्कामी गाडी अचानक अधिकाऱ्यांनी कोणतीही पूर्वसूचना न देता अचानक बंद केली. त्यामुळे प्रवाशांचे हाल होतात, विद्यार्थ्यांचे हाल होतात. या बसने जवळजवळ जे अपंग बांधव, जे वृद्ध नागरिक, महिला या प्रवास करत होत्या त्यांच्या हाल होतात. म्हणून अधिकाऱ्यांनी त्वरित ही बस सुरू करण्यात यावी. या संदर्भात आम्ही गिरीश भाऊ महाजन यांच्याशी देखील फोनवर चर्चा केलेली आहे. तरी अधिकाऱ्यांनी काही दिरंगाई न करता उद्याच्या उद्या ही बस सुरू करण्यात यावी.
याच्या अगोदर तुम्ही अधिकाऱ्यांशी बोलले होते का?
हो, अगोदर या अगोदर आम्ही रोज अधिकारी साहेबांना फोन लावत होतो, भुसावळ डेपो मॅनेजर साहेबांना.
त्यां त्यांचे जाब जाबजबाब वगैरे कसे?
ते दोन उडवाउडीची उत्तर देतात. ते दोन दिवस, तीन दिवस, दोन दिवस, तीन दिवस सांगतात.
मग आता तुमची रस्ता अपेक्षा काय?
आमची एवढीच रास्ता अपेक्षा आहे की ही बस मुक्कामी जी बस होती ती सुरळीत सुरू करण्यात यावी.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.